पैठणचे माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक दत्ता गोर्डे यांची भारतीय जनता युवा मोर्चाच्या प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. भाजपाचे प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांनी ही नियुक्ती केली आहे. दत्ता गोर्डे यांनी मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष खासदार रावसाहेब दानवे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आले. दत्ता गोर्डे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेत बोलताना आपण युवा मोर्चाच्या माध्यमातून राज्यातील युवकांना मजबूत संघटन करून आगामी निवडणुकीत पक्षाला यश मिळवून देण्यासाठी परिश्रम घेणार असल्याचं सांगितले. नवनिर्वाचित प्रदेश उपाध्यक्ष दत्ता गोर्डे यांच्या नियुक्तीबद्दल भाजप जिल्हाध्यक्ष एकनाथराव जाधव, तालुकाध्यक्ष तुषार शिसोदे, पंचायत समिती सदस्य कल्याण गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सुनील शिंदे, लक्ष्मणराव आवटे, महेश जोशी, नगराध्यक्ष सूरज डोळगे, नगरसेवक आबासाहेब बरकसे, बंडू आंधळे, प्रल्हाद आवटे आदींनी अभिनंदन केलं आहे.
पार्टीचे युवा मोर्चापदी माझी माननीय रावसाहेब पाटील दानवे, प्रदेशाध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली माझी काल निवड झाली व त्यांनी जी माझ्यावर जबाबदारी दिलेली आहे भारतीय जनता युवा मोर्चाची, जास्तीत जास्त युवकांना भारतीय जनता पार्टीकडे आकर्षित करणे, जास्तीत जास्त युवकांचा संच निर्माण करणे व येणाऱ्या लोकसभा विधानसभामध्ये जे नवयुवक आहेत हे भारतीय जनता पार्टीशी जास्त प्रमाणात जुळले जावे.